म्हैसाळ विस्तार योजनेची पासष्ट गावं आणि टेंभूची चार गावं यासाठी लढा उभा करायचं ठरलं आणि या लढ्याचं नेतृत्व माजी आमदार आदरणीय जगताप साहेबांनी करावं हे सर्वानुमते ठरलं आणि त्यांनी ते मान्य केले. आज त्यांचा पक्ष सत्तेत असताना देखील या तालुक्याच्या विकासासाठी जगताप साहेब आपल्या बरोबर आहे, त्यांनी ते स्वीकारलंय. आज पश्चिम भागातील सर्व पक्षाचे सर्व नेते मंडळी, पूर्व भागातील पासष्ट गावातील मंडळी, सर्व पत्रकार बंधू, सर्व मीडियाचे प्रतिनिधी आज येथे उपस्थित आहेत. वास्तव या पासष्ट गावात ही जी म्हैसाळ विस्तार योजना आहे हे जयंतराव पाटील साहेबांनी मंजूर केले ते मिनिस्टर असताना, परंतु आज निम्म्याचं मुख्य लाईनचं टेंडर निघालेलं आहे. अजून पन्नास टक्के वितरित आहेत, त्यांचं टेंडर निघालं नाही आणि त्यांचं टेंडर काढावं. एकाच वेळेला तालुक्यातील सर्वच्या सर्व ही जी पासष्ट गावाच्या पासष्ट गावाचं काम चालवावं ही या पाठिंबाची राष्ट्रभूमिका. परंतु आज आपल्या तालुक्यात वेगळं चाललंय. एकदा सर्व पक्षी जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरलं असताना कोण बी उठतोय आणि गावात माझा बंद मरस्ता अडवतोय, पाण्यासाठी संघर्ष करतोय, हे अतिशय चुकीचं आहे. एकदा ठरलंय जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं, ठीक आहे, तुमचं काय म्हणणं आहे, काय तुम्हाला अडवायचं आहे, रस्ता रोखायचा आहे, आपलं धोरण ठरलं त्याप्रमाणे जगताप साहेबांनी भेटा, त्याचं नियोजन करूया. कशा जर आता पन्नास वर्ष गेले आणि बोंबलत बसा पन्नास वर्ष. आज ही जी जुनी म्हैसाळची योजना आहे त्या योजनेला चार ऐंशी टीएमसी पाणी, नवीन विस्तारितलं पाच टीएमसी आणि एक टीएमसी या जुन्या विस्तार योजनेला दिलेला आहे. परंतु असं असताना काय म्हणणं म्हणजे या जुन्या बंद आमच्या तालुक्याला सगळं पाणी द्या. जुन्या बंद जर तुम्हाला पाणी पाहिजे असेल तर विस्ताराची गरज काय ही शासनाच्या लक्षात येईल. कृपा करून वाटलं का भानगडी करू नका. ही योजना लवकर झाली पाहिजे, या योजनेचं पाणी मिळालं पाहिजे, ही भूमिका आहे. आणि तुम्हाला जर जुन्यातच पाणी पाहिजे होतं तर विस्तार योजना मंजूर करायची गरज तर काय होती? तर जुन्यातलं तुम्हाला पाणी मिळणार आहे सगळ्या गावाला. प्रत्येकजण उठतोय, कोण तर बोलून मी अमुक ठिकाणी पाणी आणतो. हे जे चाललंय हे श्रेयवाद घ्या, हे बंद करा. हे असलं धंदा चालणार नाही. कोण उठतो हिरे पडसलगीचा आणतो, कोण म्हणतो बाबरेश्वर, का करणार बोलणार बाबरेश्वरची हिरे पडसलगीचे.
आता पासष्ट गावाची योजना मंजूर झाल्या, त्याचं निम्म्या भागाचं टेंडर निघालंय. आता उर्वरित वितरिका त्याचं कसं टेंडर निघेल त्यासाठी आपण धसाला लावूया. साहेबांच्या नेतृत्वाखाली आज पहिला टप्पा आपण एक दिवशी सक्रिय उपोषण करायचं ठरलं, त्याप्रमाणे आपण आज बसलेला आहे. त्यात सरकार जागा नाही झालं तर पुढचा टप्पा रस्ता रोकोच आहे, ते करायची वेळ आली तर तेही करू. त्यातून जरी सरकारनं नाही केलं तर पुन्हा इलेक्शनवरती बहिष्कार आहे, तो शेवटचा टप्पा आहे, मोर्चा काढायचा ठरलेला आहे. आणि असं असताना आमच्या तालुक्यातल्या पासष्ट गावातील सर्व मंडळींना, नेते मंडळींना जे दिवसात कोण नवीन रेता होतो, जसं त्या कुत्र्याच्या छत्र्या दिवसा अगोदर रात्री मोडून पडते, असं न करता जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षांना बरोबर घेऊन ही योजना हे आंदोलन आपण करायचं ठरलेलं आहे. आज पश्चिम भागात पाणी आलेलं आहे, म्हणून काय पासष्ट गावाला पाणी यायला पाहिजे या मताची आम्ही सर्व मंडळी आहोत. आणि म्हणून आमच्या या बाकीच्या उर्वरित तालुक्याचा सर्वांचा आपल्याला पाठिंबा आहे. असं असताना कोणतरी उठतोय, कुठेतरी उपोषण करतोय आणि पेपरला काहीतरी स्टेटमेंट देतोय, ही अतिशय चुकीची बाब आहे. असं जर कोण आपल्या पासष्ट गावात या पूर्व भागात करत असेल तर ज्या त्या वेळेला त्याला चाप लावा, त्याला लगाम घालायचं काम तुम्ही करा, तरी म्हैसाळ योजना ही विस्तार योजना पूर्णत्वाला जाईल. अन्यथा तुमच्या तुमच्या जर मतभेद करत बसला तर ही योजना पूर्व पूर्णत्वाला जाणार नाही, ही मी तुम्हाला जाहीरपणाने सांगतो. काही लोकांना वाईट वाटलं तर वाटू, तुम्ही स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता, चुकीच्या मार्गाने तुम्ही जाऊ नका. आज कोण म्हणतो जगताप साहेब म्हणलं मला जुन्यात ना कोणत्या कोपऱ्याचा पाणी द्या, अहो कसं शक्य आहे? ह्या योजनेचं धोरण ठरलंय, ही योजना किती गावाला पाणी द्यायची, किती डॅमची किती गावं भिजते ते ठरलेलं आहे. आणि असं असताना तुम्ही चुकीच्या मार्गाने सर्व लोकप्रियतेसाठी लोकांना काहीतरी दिशाभूल करायची, एखादा बगलबच्चा उठवायचा, मी नेता मी पाणी आणतो म्हणायचं, त्यांना उपोषण करायचं आणि त्या गावात रस्ता रोखायचा, ही जे धंदे चालले या पुढच्या काळात ते बंद करा. आपल्याला खरोखरच या पासष्ट गावाला या म्हैसाळ विस्तार योजनेचं काम पूर्ण करायचं असेल तर जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षाने आपण मिळून एकसंघपणानं लढा देऊया, तरच या पासष्ट गावाची योजना पूर्ण होणार आहे. नाहीतर अन्यथा जसं मागं या जुन्या म्हैसाळचं झालं पन्नास वर्ष बसले तसं आणि पुढच्या दोन पिढ्या गेल्या तरी तुम्हाला म्हैसाळ विस्तार योजना पूर्ण होणार नाही. शासनाला तेवढंच पाहिजे. आज जगताप साहेबांचं सरकार सत्तेत असताना जगताप साहेब आपल्या बरोबर आहे, आपल्या बरोबर तिने आज उपोषण आहे, रस्ता रोको करायला तयार आहे, मतदानावर बहिष्काराला तयार आहे. असं असताना तुम्ही वेगळ्या मार्गाने वेगळ्या दिशेने या पासष्ट गावच्या लोकांनी जाऊ नका, ही आमची कळकळीची तुम्हाला विनंती. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, कुणाला काय सूचना असतील, कुणाला काय सांगायचं असेल, जुन्या विस्तारित मधनं पाणी पाहिजे असेल तर जगताप साहेबांना येऊन भेटा, त्यांच्याशी चर्चा करा. नसेल तर कोण जर उठतो कुठे तर उभा राहतोय, या पाचव्या जुन्या म्हैसाळमधनं आमच्या गावाला नाही पाणी दिलं तर आठ दिवसांत माझं उपोषण, का करत माझं उपोषण.
ही जी पद्धत आहे ही चुकीची आहे, त्यावर चर्चा करा, जगताप साहेबांना भेटा, त्यात काय आहे ते अधिकाऱ्यांना बोलतील, चर्चा करतील. तुम्हाला या जुन्या योजनेचं सगळ्या गावाला पाणी पाहिजे असेल तर मग नवीन विस्तारीचं काम काय आणि तुम्हाला कोण नवीन विस्तार योजना देणार एकोणीसशे कोटीची? मग मला बी नको तुला बी नको, बस बमलं असं जर करायचं असेल तर या विस्तार योजनेचं वाटोळ करायचं काम जे काय ठराविक मंडळी करायला आले त्यांना पाया घाला, पाय बंद करा आणि ती बंद करा. एकसंघपणानं सर्व पक्षी मिळून जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण हे काम करूया. कोण म्हणून तुम्ही हे पडसली आणतो बबलेश्वर आणतो, पावसाळ्यात ओव्हरफुल झालेलं पाणी येत होतं, लोक नारळ फोडत फिरत होते. आता दुष्काळ, आता कुठं पाणी, सोनल गिलास प्यायला पाणी नाही, ही वस्तुस्थिती आहे. कुठं बंधारा, कुठं बंधाऱ्यात पाणी सोडलं मी त्या हिरापडसलगीचं पाणी, अरे कुठं आहे आता पाणी, घागर तर बोलून आणून द्या आम्हाला प्यायला. म्हणून अशा कुठल्याही अफवावरती विश्वास ठेवू नका. जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली एकसंघपणानं काम करूया. या जुन्यामधनं तुम्हाला पाणी मिळत असेल, जगताप साहेबांची चर्चा करा, तुम्हाला मिळाल तर आम्हाला काय वाईट वाटायचं कारण नाही, शंभर टक्के आम्ही तुमच्या बरोबर आहे, ही चर्चा करून ठरवूया. परंतु कोण एका गावात उठतोय, आम्हाला अमुक करा, आम्हाला तमुक करा. महाराज तुकाराम महाराज चालत गेले मुंबईला, काय अवस्था झाली, मिळालं पाणी, त्यांना शासन पत्र दिलं, ह्या योजनेचं अजून पाणी ला पाण्याचा लवादा बसला नाही, त्यामुळे तुम्हाला पाणी देताना येणार नाही, तुमचा अर्ज निकाल काढण्यात आलेला. ही जी सामुदायिक ताकद आहे ही सर्व पक्षांनी मिळून जे आपण लढा लावलेला आहे, हे वेगळं. आणि एखादा माणूस वैयक्तिक जाऊन काय म्हणत असेल तर शासन बी त्याचा अर्ज केचऱ्याच्या टोपलीत टाकून सोडतंय, हे लक्षात ठेवा. आणि या पद्धतीनं जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व मंडळी एकसंघपणानं काम करूया. ती जे जे धोरण सांगतील, ती जे जे धोरण ठरलेलं आहे, मग रस्ता रोकोचं ठरलेलं आहे, मोर्चाचं ठरलेलं आहे, परत मतदानाचा बहिष्काराचा शेवटचा टप्पा ते ठरलेला आहे, ते ज्या ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने आपण सर्व पक्षांनी मिळून हे धोरण अवलंबूया आणि या तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे. या मतात तुम्ही आम्ही कुणी पाठीमागे राहणार नाही. आज या विस्तारला पाच टीएमसी पाणी दिलेलं आहे, जुन्या म्हैसाळला परत एक टीएमसी दिलेला आहे, त्यामुळं बारा टीएमसी पाणी, अकरा टीएमसी पाणी या तालुक्याला काय कमी नाही. हे पाणी जरी उभा केलं तरी फूट दीड फूट संपूर्ण जमिनीवरती पाणी उभारलं एवढं पाणी आहे, परंतु त्याचा आपल्या पदरात पडून घेऊया. ही योजना कशी आता विस्ताराची पाईपलाईन आहे या चार लाईन कशा पूर्ण करतील ही शासनावरती दबाव आणून ही योजना पूर्ण करायच्या पाठीमागे आपण जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व मंडळी एकत्र राहूया. आज जयंतराव साहेबांनी एवढं मोठं काम केले, आपल्याला सहा टीएमसी पाणी दिले, या पाण्याचा निश्चितपणानं या तालुक्याला उपयोग व्हावा अशा पद्धतीचं धोरण आपण ही पासष्ट गावं, संपूर्ण तालुका आम्ही या तुमच्या पासष्ट गावाच्या पाठीशी आहोत, ही तुम्ही विसरू नका. परंतु सगळ्यांनी नियोजन करून जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली हे काम करूया. संयोजकांनी तर दोन शब्द बोलण्याची संधी दिली, थोडंसं या पासष्ट गावातल्या लोकांना थोडंसं वाईट वाटेल, मी स्पष्ट बोललोय, पण ही वस्तुस्थिती ही सत्य आहे.
की तुम्ही विसरू नका. आणि या तुम्ही जरा थांबा, आम्ही बोलता. आणि या पद्धतीचं काम आपण जगताप साहेबांच्या नेतृत्वाने करूया ही आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.